नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग गट क आणि गट ड मार्फत आपली निवड सूची आणि प्रतीक्षा सूची जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हा जो निकाल आहे कशा प्रकारे लावण्यात आलेला आहे तर याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, हा जो निकाल लावण्यात आलेला आहे हा आहे पुणे सर्कलचा. लक्षात ठेवायचं, पुणे सर्कलचा हा निकाल लावण्यात आलेला आहे. आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता provisional selection list and waiting list, म्हणजे अंतरिम निवड सूची आणि प्रतीक्षा यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, पदाचं नाव आहे डेंटल हायजेनिस्ट. लक्षात ठेवा, डेंटल हायजेनिस्ट. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कॅटेगरी ओपन जनरल, यामध्ये ओपन कॅटेगरी मिळालेले मार्क्स तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करू शकता. ठीक आहे, गुणानुक्रमे प्राप्त गुणाची यादी. ठीक आहे, या ठिकाणी यादी पण प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. डेंटल हायजिनिस्ट पुणे सर्कल म्हणजे सर्कल वाईज निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. पदाचं नाव आहे डेंटल हायजेनिस्ट. तर या ठिकाणी बघा, SC candidate not secure 45% mark hence not selected. मित्रांनो बघा, या ठिकाणी SC कॅटेगरीतल्या उमेदवाराला 45% जास्त मार्क्स मिळाले नाही म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली नाही आहे. लक्षात ठेवायचं, SC कॅटेगरीचा उमेदवार मित्रांनो त्यांना 45% जास्त मार्क्स मिळाले नाही म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी केलेली नाही आहे. या ठिकाणी छाननीवर विद्यार्थ्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये कोणत्याही विद्यार्थ्याला किती मार्क्स मिळालेले आहे हे तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. हा जो निकाल आहे मित्रांनो हा आहे डेंटल हायजेनिस्ट या पदाचा पुणे सर्कलचा. तर नंतरचा निकाल लातूर सर्कलचा dental hygienist, no candidate secure 50% marks. ठीक आहे, hence no candidate eligible for a selection. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी त्यांना विद्यार्थी पण सापडलेला नाही आहे. तर विद्यार्थ्यांना 45% जास्त गुण मिळालेले नसल्यामुळे यांचं सिलेक्शन या ठिकाणी करण्यात आलेलं नाही आहे. लातूर सर्कलमध्ये पदाचं नाव आहे डेंटल हायजेनिस्ट. ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे त्यांना फक्त या ठिकाणी 80 मार्क्स मिळालेले आहे. नंतर नाशिक सर्कल, पदाचं नाव आहे डेंटल हायजेनिस्ट. तर यामध्ये पण मित्रांनो विद्यार्थ्यांना 45% जास्त मार्क्स मिळालेले नसल्यामुळे त्यांची नियुक्ती या ठिकाणी झालेली नाही आहे. त्यांना विद्यार्थी मिळालेले नाही आहे ज्यांना 45% जास्त मार्क्स मिळालेले आहेत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता या विद्यार्थ्याला फक्त 84 मार्क्स मिळालेले आहे. कमीत कमी याला 90 मार्क्स पाहिजे होते. 90 जर मार्क्स असते तर मित्रांनो याचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं असतं. नंतर मित्रांनो बघा, ठाणे सर्कल यामध्ये पण म्हटलेलं आहे बघा, No candidate secure 45% marks. ठीक आहे, म्हणजे यामध्ये पण मित्रांनो ठाणे सर्कलमध्ये पण विद्यार्थ्याला 45% जास्त मार्क्स मिळाले नसल्यामुळे त्यांचं सिलेक्शन या ठिकाणी करण्यात आलेलं नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता हायेस्ट मार्क्स 86, तर याला जर 4 मार्क्स मिळालेले असते तर यांचं मित्रांनो या ठिकाणी सिलेक्शन झालेलं असतं. ठीक आहे, 200 मार्क्सचा पेपर होता, 200 पैकी तुम्हाला सिलेक्शनसाठी 90 मार्क्स पाहिजे होते, पण मित्रांनो यापैकी कोणत्याच विद्यार्थ्याला 90 मार्क्स मिळालेले नाही आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता हायेस्ट 86 मार्क्स. तर बघा मित्रांनो, arogya.maharashtra.gov.in या साईटवर सध्या निकाल अपलोड करणं सुरू आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता गट क संवर्गातील आहार तज्ज्ञ याचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे आणि हा निकाल मित्रांनो तुम्हाला सर्कलनुसार पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, तुम्ही ज्या सर्कल अंतर्गत अर्ज भरला असेल त्या सर्कलची PDF तुम्हाला या ठिकाणी डाउनलोड करावी लागेल. फक्त लक्षात ठेवायचं, सध्या साईटवर लोड असल्यामुळे साईट ओपन होत नाही आहे. आज सायंकाळपर्यंत संपूर्ण निकाल लागणार आहे आणि सायंकाळपर्यंत साईट पण व्यवस्थित सुरू होणार आहे. तर मित्रांनो या साईटवर जायचं आणि आपले निकाल व्यवस्थित चेक करायचं. आरोग्य विभाग गट क आणि गट ड सर्व निकाल आज रात्रीपर्यंत प्रकाशित केल्या जाणार आहे साईटवर. सध्या साईटवर अपडेट करणं सुरू आहे. फक्त या पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपल्या सर्कलनुसार निकाल चेक करून घ्यायचा. साईट दिलेली आहे मित्रांनो, त्या साईटवर जाऊन तुम्हाला निकाल पाहता येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण निकाल लागल्यानंतर त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ महत्त्वाचा होता शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.